हरेगाव एकशे सहा घरकुल योजनेचा शुभारंभ, विकासाला नवी दिशा देण्याची डॉक्टर सुजय विखे पाटील यांची ग्वाही. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. घरकुल योजना अंतर्गत एकशे सहा घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी साहित्याचे वाटप तसेच अकरा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, बांधकाम कामगार, महिला, बचत गटाच्या सदस्यासह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाच्या घोषणा करत राजकीय कटुता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन केले. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, या तालुक्यात प्रत्येक छोट्या प्रश्नांसाठी संघर्ष करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणे झाली, परंतु आता ते दिवस संपले. श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या चार वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे. त्यांनी पुढे सांगितले की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून आता आकारी पीडक जमिनींच्या प्रश्नांवर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. पुढील सात ते आठ महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल, असेही ते म्हणाले. डॉक्टर विखे पाटील यांनी स्थानिक राजकारणावरही टीका केली. ते म्हणाले, श्रीरामपूर तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालते. रात्री सात नंतर काही जण जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियावर होत नाही. गेल्या पंचवीस वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केले ते आता जनतेने विचारले पाहिजे. ते म्हणाले, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढविल्या गेल्या पाहिजेत. एम I D सीची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षतेचा अभाव वाटतो. हे बदलायचे काम आपण करणार आहोत. सहा महिन्यात शिवाजी महाराज पुतळा, पुढे आंबेडकर स्मारक. विखे पाटील म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी चाळीस वर्ष आंदोलन करत होतो, पण आम्ही तो प्रश्न सहा महिन्यात मार्गी लावला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही सहा महिन्यात सोडविणार आहोत. दीड कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे. ते म्हणाले, ज्यांना चाळीस वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही, ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार?
हरेगावच्या सर्वांनी विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देत आहे असे जाहीर करताना त्यांनी दलित वस्तीसाठी नवीन घोषणा केली. ग्रामपंचायतच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा योजनांचा वेग देणार असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी टक्केवारीच्या राजकारणावर थेट निशाणा साधत म्हटले, गटारीच्या पैशात टक्केवारी करणाऱ्यांना अजून मला ओळखले नाही. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभे राहिलो, कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, असे त्यांनी बाळासाहेब थोरात व निलेश लंके यांचे नाव न घेता टोला लगावला. ते म्हणाले, श्रीरामपूर तालुका माझ्या पाठीशी उभा राहिला तरी मी तत्काळ उद्योग निर्माण करतो. बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे. आपल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत तर उद्योजक येणारच आणि उद्योजकांना सुरक्षित वातावरण विखे पाटील परिवारच देऊ शकतो. आपल्या भाषणाच्या शेवटी विखे म्हणाले की, मी काही टक्केवारीसाठी राजकारण करत नाही. मला फक्त विकास करायचा आहे. या जमिनीवर तुम्ही घरं बांधाल, तुमच्या मुलांचं भविष्य घडेल, हेच माझं समाधान आहे. मला तुमच्याकडून काही नको, फक्त आशीर्वाद द्या, कारण गरिबांच्या प्रार्थनेत ती ताकद असते जी मला पुन्हा उभं करते. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी विनोदाने म्हटले, आज पहिल्यांदा श्रीरामपूर तालुक्यात कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला. वेळेचं महत्त्व ठेवूया, बोलणं कमी काम जास्त असू द्या. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माननीय तालुका अध्यक्ष दीपक पटारे, तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, माननीय सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरधरी असाने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन भागडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल भगडे, महेंद्र पटारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष मस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर बांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील यांनी विकासासाठी संघर्ष, सामाजिक समतेचा आदर्श आणि राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडली. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.